सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
कोल्हापुरातील शिरोळमध्ये पावसाचा धुमाकूळ, कृष्णा नदीची पातळी वाढली. राज्यात सध्या अवकाळी पावसाचा जोर कायम असून कोल्हापूर जिल्ह्यात पूरजन्य परिस्थिती निर्माण होत आहे. शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीवरील राजापूर बंधाऱ्यात पाण्याची पातळी सोळा फूट तीन इंचावर पोहोचली असून बंधारा ओव्हरफ्लो झाला आहे. सध्या बंधाऱ्यावरून सुमारे सहा इंच पाणी वाहत असून तीन हजार क्युसेक वेगाने पाणी कर्नाटकच्या दिशेने विसर्ग होत आहे. यंदा कोयना आणि वारणा धरणातून नियोजित पाण्याचा विसर्ग झाल्यामुळे प्रशासनाने सुरुवातीपासूनच दक्षता घेतली होती. बंधाऱ्याची पातळी चौदा फुटांवर स्थिर ठेवण्यासाठी सर्व बर्गे बसवण्यात आले होते. तथापि मागील चार दिवसांपासून तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे नदीत मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा झाला आहे. त्यामुळे शेतीसाठी पाण्याची मागणी कमी झाल्याने बंधाऱ्यात पाणी साचले आणि ओव्हरफ्लो झाला. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.